नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालभैरव जयंती नेमकी कोणत्या तारखेला आहे हे जाणून घेणार आहोत. तर पंचांगानुसार दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. बाबा कालभैरव ह्या दिवशी प्रगटले होते अशी मान्यता आहे. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये कालभैरव जयंती नेमकी कोणत्या तारखेला आहे, 22 नोव्हेंबरला की 23 नोव्हेंबरला. सोबतच बाबा कालभैरव यांची पूजा आणि विधी मुहूर्त सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर कालभैरव हे भगवान शंकराचे रूप मानले जाते. निशा काळात कालभैरव देवाची पूजा केली जाते. कालाष्टमीच्या व्रताच्या दिवशी भगवान शंकराचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाईल. हा दिवस तंत्र साधनेसाठी योग्य मानला जातो. कालभैरवाला शिक्षा देणारा देव देखील म्हणतात, त्यामुळे त्यांचे हत्यार शिक्षा आहे. ही उपासना तंत्र आणि मंत्र अशा दोन्ही प्रकारे प्रचलित आहे. असे मानले जाते की बाबा कालभैरवाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकटे दूर होतात. कालभैरव जयंती केव्हा आहे, शुभ वेळ आणि पूजेची पद्धत जाणून घेऊया. तर पंचांगानुसार अष्टमी तिथी 22 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:07 सुरू होईल, जी 23 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7:56 चालू राहील. उदयतिथीनुसार 23 नोव्हेंबरला कालभैरव जयंती साजरी केली जाईल. कालभैरव जयंती मुहूर्त उत्तम सकाळी 8:10 ते 9:29 शुभ मुहूर्त असेल. तर कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान शिव आणि कालभैरवाची पूजा कशी करावी ते जाणून घेऊया. तर सकाळी स्नान करून व्रताची प्रतिज्ञा घ्यावी. भगवान कालभैरवाच्या पूजेसाठी स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजेचे ठिकाण तयार करावे. भगवान शिव आणि कालभैरवाच्या मूर्ती किंवा चित्रासमोर दिवा लावावा. त्यांना तीळ, मोहरीचे तेल आणि काळे तीळ अर्पण करावेत. कालभैरव अष्टक किंवा त्यांची स्तुती करावी. फळे अर्पण करावीत. आरती करावी. शेवटी क्षमेची प्रार्थनाही करावी. काळ्या कुत्र्यांनाही खायला द्यावे. हे अत्यंत शुभ मानले जाते. तर कालाष्टमीच्या दिवशी उपवास करून अन्न, वस्त्र आणि गरजूंना दान देण्याचे महत्त्व आहे. काशीतील कालभैरव मंदिरात देश विदेशातून हजारो लोक पूजेसाठी येत असतात. येथे भक्त भगवान कालभैरवाचे दर्शन घेतात आणि त्यांच्या पापापासून मुक्तीसाठी आणि कल्याणासाठी त्यांची प्रार्थना करतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी जे उपवास करणार आहेत त्यांनी सकाळी उठल्यावर स्नान ध्यान करून उपवास करण्याचा संकल्प करावा.
कालभैरवजींची रात्री पूजा केली जाते, त्यामुळे रात्री पूजास्थळी कालभैरवाची मूर्ती ठेवून पूजा सुरू करावी. जर तुमच्या घराजवळ कालभैरवजींचे मंदिर असेल तर तेथे जाऊन चार दिशांनी दीप लावून कालभैरवांची पूजा करू शकता. घरातील पूजास्थानी पूजा करणार असाल तर कालभैरवजींच्या मूर्तीसमोर फुले, पुष्पे अर्पण करावी. यानंतर कालभैरव अष्टकाचा पाठ करून मंत्राचा जप करावा. यानंतर भैरवजींना इमरती, सुपारी, नारळ इत्यादी अर्पण करू शकता. सोबतच कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्यांना आणि गरजूंना भाकरी दान केल्याने तुम्हाला फायदा होईल. तर कालभैरव जयंतीच्या दिवशी उपवास केल्याने आपल्याला काय फायदे होऊ शकतात? तर कालभैरवाच्या पूजेने शत्रूवर विजय प्राप्त होतो. जीवनातील नकारात्मकता आणि भीती नाहीशी होते. मानसिक शांती आणि सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी भगवान कालभैरवांचा आशीर्वाद घेऊन जीवनात सकारात्मकता आणण्याचा प्रयत्न करावा. कालभैरव मंत्र अशाप्रमाणे आहे. ह्रीम उन्मत्त भैरवाय नमः. ओम कालभैरवाय नमः. ओम ह्रीम बम बटुकाय. नकारात्मकता घालवण्यासाठी, अहंकारापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि जे आपले शत्रू असतील त्या शत्रूवर विजय प्राप्त करण्यासाठी, सुख समृद्धी मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी अशा प्रकारे कालभैरवाची उपासना आणि पूजा करावी. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. जय बाबा कालभैरव. हर हर महादेव.